नमस्कार मित्रांनो, मी धीरज इंगळे स्वागत करतो नवीन व्हिडिओमध्ये. तर आजची तारीख आहे 4 जुलै आणि नेहमीप्रमाणे आपण निघालो. थोडासा उशीरच झाला होता निघायला. तर आज आपण रॅपिडो आणि उबेरमध्ये काम केलेले आहे. ओलाचं काही काम करता नाही आलं, कारण ऑलरेडी राईड टेकन होते. तर ठीक आहे. तर आणखीन एक मला विचारायचं होतं की व्हॉइस जरा हे होतोय का, मला सांगा तुम्ही व्हिडिओमध्ये आज. का मी नवीन एअरबड्स आहेत त्याचा आवाज येतोय का आधीचं जे व्हिडिओ होते त्याचा आवाज व्यवस्थित होता? तर आपले जे जुने व्ह्युअर्स आहेत त्यांना माहीत असेल तर त्यांनी कमेंट करून सांगा. आणि बघा ब्लॉग तुम्हाला नक्की आवडेल, आपण कुठं कुठे गेलो आज. नमस्कार मित्रांनो, मी धीरज इंगळे स्वागत करतो नवीन एका व्हिडिओमध्ये. तर वाजलेत 5 वाजून 50 मिनटं आणि आजची तारीख आहे 4 जुलै. आपण निघलोय. तर थोडा उशीर झाला आहे आज. तर बघूया, गॅस वगैरे कालच भरला होता, तरी एक गाडी खाली बसलाय. तर बघूया आज आपली सुरुवात कोण करते. फर्स्ट राईड भेटली आपल्याला उबेरकडनं, डेक्कनची आहे, सह्याद्री हॉस्पिटल म्हणून आहे. तर ठीक आहे, तिकडनं आपल्याला मग स्टेशनला वगैरे जाता येईल. फेअर नाही दाखवला एवढा, 169 वगैरेचे. तर ठीक आहे, चालू आहे आपण कस्टमरला पिक करायला. एक 1.5 किलोमीटर कस्टमर लांब आहे. तर बघूया वेळ किती लागतोय आता मॉर्निंगचा. आणि पावसाची पण सुरुवात झालेली आहे सकाळ सकाळ. तर बघू वेळ किती लागतोय. आलो आपण कस्टमरच्या लोकेशनला, कॉल केला, कॉल काय लागला नाही, मेसेज केला, त्यांचा पण रिप्लाय आला ओके म्हणून. तर इथं वेट करूया. आपला वेट टायमर जो आहे उबेरचा स्टार्ट झालेला आहे. तर बघूया राईड कंप्लीट करायला किती वेळ लागते. माझ्या हिशोबाने काय जास्त वेळ नाही लागणार, पण आता हे पाऊस आहे सगळीकडं. तर ठीक आहे, कारण एखादी ओला किंवा रॅपिडोची भेटायला पाहिजे होती, त्यांची सुरुवात झाली का व्यवस्थित असती, पण हरकत नाही. ठीक आहे, जे भेटलं ते, वेळ कशाला घालवायचा, कारण सकाळ सकाळ आहे. तर ठीक आहे, बघूया वेळ किती लागते. कस्टमरला सोडलं आपण हॉस्पिटलमध्ये, सह्याद्री हॉस्पिटल. कस्टमरचं बिल झालं तर 187, आपल्याला दिले 161, 161 रुपये. आणि टाईम झाला आहे 6 वाजून 41. आता इथनं आपण स्टेशनचं लोकेशन टाकू आणि बघूया किती लांब आहे. आपण आलोय स्टेशनच्या साईडला. नंबर खूप मोठा आहे, 41 ते 45 नंबरचा नंबर आहे. आणि मागाशी एक राईड पडली होती आळंदीची, पण 30-31 किलोमीटरचे 290 दाखवले, तर टॅक्स कटणार, आणखी आपल्याला 270च देणार. तर मग 270 नाही परवडत ना 31 किलोमीटरला. तर ठीक आहे, मी इकडं आलोय परत. तर आता इथं पण 41 ते 45 नंबर आहेत, कमीत कमी तासच्या वर लागल. तर मी इथनं एक 2 मिनटं थांबल, पुढं जायस तर भेटली ठीक, नाही तर मग मी एअरपोर्ट साईडला निघल, कारण एवढ्या याच्यामध्ये थांबण्यात काहीच अर्थ नाही आहे. किलोमीटर गेले चालेल आज, पण इथं असं तासभर वेटिंग करण्यात, त्याच्यानंतर पण राईड कुठं भेटेल माहीत नाही. सो आपण एअरपोर्ट साईडला वळूया. ठीक आहे, थोडं पूर्ण होईल आपण, असं पण आपल्याला एक तास लेट झालाय. तर ठीक आहे, बघू तरी आपल्याला किती व्यवस्थितपणे काम करता येईल, आपण प्रयत्न करू. सगळीकडेच आज फुल आहे. इथं पण दाखवतात की 112 कॅब आहेत पुढं. तर बघूया, आपल्याला मध्ये मध्ये पडतात राईड इथं एअरपोर्टला, आपली मिनी असल्यामुळं. तर आज रेल्वे स्टेशनला पण भरपूर गर्दी, राईड नाही आहेत आणि राईड आहेत पण नंबर भरपूर आहेत. आता इथं पण तसंच एअरपोर्टला.
ठीक आहे, आजचा दिवस काय आपला स्लो जातोय का काय अशी शंका वाटायला लागली आहे. तरी ठीक आहे, बघू आपण वेट करू एखादी व्यवस्थित. आणि ओला तर वाजलेच नाही, रॅपिडो पण नाही वाजलं, फक्त उबेर वाजते, ते पण रेट असले कमी आहेत का नको वाटते ते पण राईड घ्यायला. तर ठीक आहे, आज थोडंसं वेटच करावं लागेल, तरी आपण ट्राय करू किती काम जास्तीत जास्त काम करण्याचा. तर बघूया किती वेळ लागतोय नेक्स्ट राईड भेटण्यासाठी आपल्याला. इथनं आपल्याला बावधानची राईड पडली एअरपोर्टकडनं, 244 का 45 फेर दाखवलाय. तो चाललोय आपण कस्टमरला पिक करायला. ठीक आहे, मी बोललो होतो की आपल्याला इथं आहे ना अशा मिनीला राईड पडतात म्हणून. तर 2-3 राईड आल्या, पण ते 150 लुलू नगर काहीतरी असं होतं, 160. तो ठीक आहे, आपण थोडंसं व्यवस्थित घेतली बावधान, म्हणजे तिकडनं आपल्याला परत च्या राईड भेटून जातील. तर चाललोय आपण कस्टमरला पिक करायला वरती, हे सेकंड फ्लोअर. तर आता इथनं बघूया आपल्याला थर्ड फ्लोअरसाठी आहे का जागा जायला वरती. मध्ये शॉर्टकट पण नाही मारता येत इथनं. तर ठीक आहे, बघूया किती वेळ लागतो राईड कंप्लीट करायला. राईड कंप्लीट झाल्यानंतर करतो अपडेट. बावधानला आलोय आपण, कस्टमरला सोडले. कस्टमरचं बिल झालं तर 348, आपल्याला दिले तर 243 रुपये. आपल्याला 231च भेटणार होते, पण आपल्याला 11 रुपये वेट टाईम भेटला. आपण एअरपोर्टला तिथं ॲरोमॉलला 7-8 मिनटं काहीतरी वेट केला कस्टमरचा. सो आपल्याला त्याचे वेट टाईम चार्जेस भेटलेले आहेत. तर 404 रुपये आपलं अर्निंग झालेलं आहे आणि गाडी चालली 43 किलोमीटर आणि टाईम झाला आहे 8 वाजून 22. तर ठीक आहे, आता इथनं बघूया आपल्याला बाहेर कोण काढते. एक राईड आली होती हिंजवडीची, पण एक्सेप्ट करायच्या आधीच दुसऱ्यांनी एक्सेप्ट केली. तर ठीक आहे, इथनं राईड पडतात. मी आलो ना एक वेळ आलोय, पण एवढ्या आतमध्ये नाही आलो. तर ठीक आहे, बघूया आता इथनं आपल्याला बाहेर कोण काढ. आपण परत आलोय हिंजवडी आपलं स्टेशनला. आपल्याला बावधानपासनं विमाननगरची राईड भेटली होती, 304 रुपये कस्टमरचं बिल झालंय. आणि तिथनं लगेचच मला एक 2-3 मिनिटातच स्टेशन असं दाखवलं, पुणे स्टेशन. पण पुणे स्टेशन नव्हतं ते, रुबी हॉलच्या तिथं ते I hospital Asian म्हणून काहीतरी, तिथं सोडलं कस्टमरला, ऑपरेशन होतं काहीतरी. आणि तिथून आपण आलो स्टेशनला. आता आपल्याला फ्रेश व्हायचे. फ्रेश झालो असतो आधी तर एक हिंजवडीची राईड होती मस्त 330 रुपयाची. पण ठीक आहे, आता फ्रेश होणं पण गरजेचं आहे, कारण बराच वेळ झाला सकाळपासून गेलो. आत्ता पण राईड पडते बावधानचीच परत. ठीक आहे, आता फ्रेश होतो, म्हणजे राईड आहेत, पटकन फ्रेश होतो आणि रॅपिडोच बघतो, कारण रॅपिडोला राईड पडतात ते. तर आपला अर्निंग झाले 859 रुपये टोटल. आत्ताच्या राईडचे दिले 150, त्याचे दिले 304 आणि 405 रुपये आपलं उबेरचं काम झालेलं आहे. टोटल आपल्या 4 राईड झाल्यात आणि 860 रुपयाचं समजा अर्निंग झालेलं आहे. गाडी चालली 76 किलोमीटर, टाईम झालाय 10. CNG अर्धी टाकी आणि एक गाडी आहे, CNG भरला नव्हता आपण, एक गाडी खाली होती, 2 गाड्या खाली झाल्या त्यानंतर. तर ठीक आहे, आहे आणखी CNG भरपूर आणि पेट्रोल पण आहे गाडीमध्ये. तर इथं फ्रेश होऊ आणि परत स्टेशनच्या इथं येऊ आणि कुठं जातोय मग नंतर करतो अपडेट. नाश्ता केलेला नाही आहे आपण, आणखी काही खाल्लेलं नाहीये. तर इथं इथं तर काही मी खात नाही कुठं स्टेशनला. चांगल्या ठिकाणी, एखादी व्यवस्थित ठिकाणी आपण नेहमी खातो. तिथं जर तिकडे गेलो तर आपण तिकडे नाश्ता करू, नाही तर मग जिथं बघू पुढं कुठं जातोय नक्की नाही. नंतर मग बघूया किती वेळ लागतोय आणखी. आलोय आपण स्टेशनच्या इथं आणि इथनं आता बघूया राईड कुठं पडते, कारण उबेरला दाखवलं की 10 ते 15च गाड्या दाखवल्यात, जास्त गाड्या नाही आहेत. म्हणजे उबेरची तर पडून जाईल एक 5-10 मिनिटामध्ये, पण आपल्याला रॅपिडो किंवा ओलाची राईड पाहिजे. तर आपण थोडंसं वेट करू, कारण रॅपिडोच्या होत्या मागाशी राईड एक 10-15 मिनिटापूर्वी. तर आता बघूया आपल्याला राईड इथं कुठं पडते. पुणे स्टेशनपासून आपण ही राईड आणली रॅपिडोकडनं, हिंजवडीची फेज 1ची. तर इथं सगळ्या PG PG आहे, तिथं आलोय आपण, कस्टमरला सोडले. कस्टमरचं बिल झालं तर 313 रुपये, 320 रुपये आपल्याला दिलेत. तर थोडी गर्दी होती आणि इथनं आपण आता बघूया काहीतरी नाश्ता करू, कारण काही खाल्लेलं नाही आहे. जवळपास 11:30 वाजलेत सकाळपासून. तर बघू काय भेटते का, ठीक, नाही तर मग आपल्याला राईड जर भेटली कंटिन्यू तर आपण राईड करूया. आपलं टोटल अर्निंग झाले 1167 रुपये. 67 आणि समजा 7 रुपये ते 67 आणि 3 70 74, 1174 रुपयाचं अर्निंग आपलं झालेलं आहे. पावसाची सुरुवात पण आहे, पाऊस पण पडतोय. पाऊस तर काय असं येतोय जातोय येतोय जातोय. तर ठीक आहे, आता इथनं आपण ओलाच्या नाही केल्या आज, 2 उबेरच्या आणि 3 रॅपिडोच्या केल्यात. तर रॅपिडोवर आपण सध्या जास्त जोर देतोय, कारण रॅपिडोला राईड पडतात येत आपल्याला 200, 300, 250 जसं पडतील तसं आपण रॅपिडो करतोय. तर ठीक आहे, इथनं आता आपण ओला पण चालू करू आणि उबेर पण चालू करू आणि बघूया आपल्याला इथनं कोण बाहेर काढते. उबेरकडनं एअरपोर्टची भेटली राईड आपल्याला, याच्या आधी भेटली, आपण ॲक्सेप्ट केली, थोडं पुढे गेलो कॅन्सल झाली. एक 5-6 राईड वाजल्यानंतर परत तीच राईड आपल्याला आली आहे. तर कस्टमरचा कॉल पण आला होता लोकेशनसाठी, रोडलाच उभे आहे तिथं पुढं अलीकडं थोडं. तर ठीक आहे, एक 300 रुपये फेर दाखवलाय माझ्या हिशोबाने, आता किती भेटते काय माहिती. तर बघूया आता टॅक्स वगैरे कटून 280 वगैरे जर जास्त कटल माझ्या हिशोबाने 250 तर मी पकडलंय डोक्यात. तर बघूया आपल्याला किती वेळ लागतोय. आता आपण आलोय एअरपोर्टला, हिंजवडीतनं आपल्याला एअरपोर्टची राईड भेटली होती. उबेरकडनं 309 रुपये फेर दाखवला होता काहीतरी, 287 आपल्याला दिलेत. आणि आलोय आपण आता एअरपोर्टला, कस्टमरला सोडले, कस्टमर आपल्याला दिले 287 असं काहीतरी. तर आपलं टोटल अर्निंग झाले 1467, 693 रुपये उबेर, 7 रुपये कस्टमरकडनं एक्स्ट्रा भेटले होते, 767 रुपये रॅपिडो. आज ओलाची सुरुवात नाही झालेली.
तर सगळी अशी जर टोटल केली तर 1467 भरले आणि गाडी चालली 121. आपण ते ट्रिप थोडंसं लेट चालू केलं होतं, समजा 4-5 किलोमीटर जरी पकडलं तरी 125 किलोमीटरला 1467 रुपये आपले झालेत. आणि टाईम झाला आहे 12 वाजून 51 मिनटं आणि 4 काडी CNG आहे. तर इथनं वेट करतो. एक राईड आली होती पंचगणीची, 119 किलोमीटर. एवढ्या लांब जाण्यात काहीच अर्थ नाही आहे, रिटर्नला तिकडनं राईड भेटणारच नाही आणि टाईम पण भरपूर झाला होता. आपण जात नाही एवढ्या लांब या टायमिंगला. सकाळी जर पडली 7, 7:30च्या आत तर आपण विचार करतो, नाही तर आपण लोकलच काम करतो. तर ठीक आहे, आता इथं पार्किंगला गाड्या तर दिसतात आहेत, 50 ते 60 कॅब आहेत उबेरच्या. आणि एक मी ऑब्झर्व केलं की ओलाची जर फर्स्ट राईड तुम्ही ॲक्सेप्ट केली, म्हणजे कोणती पण राईड कधी पण घेऊ द्या, असं नाही की सकाळीच, कधी पण तुम्ही दिवसभरात चालू केले की त्याच्यानंतर तुम्हाला कंटिन्यू राईड पडतात. तर मला ओलाच्या होते राईड, पण मला माझ्याकडे ऑलरेडी राईड ॲक्सेप्ट केलेल्या होत्या, त्यामुळं आज एक पण काम नाही झालेलं. कालची आपण व्हिडिओ टाकली होती की ओलाचं काम व्यवस्थित आहे, ओलाचं आहे, पण मला राईड अशा कंटिन्यू भेटत गेले. सो मग मी आज ओलाचं कामच नाही केलेलं किंवा त्या टायमिंगला मला ती नाही पडली, त्याच्या आधी राईड पडून गेली, मी ॲक्सेप्ट करून पुढं काम आपलं सुरुवात केली. तर ठीक आहे. आणि आपण काय खाल्लेलं नाहीये, काल पण असंच आपण केलं की उपाशी राहिलो, आज पण उपाशी राहिलो. हे आता काय वाटत नाही, नंतर आपल्याला पोट दुखतं किंवा मग इथनं मग मी उशिरा जेवलं की संध्याकाळी मला जेवण करावं वाटत नाही. तर उद्यापासून मी लक्षात ठेवणार की सकाळी आपलं कुठंतरी एक 8-9च्या आधी आपण नाश्ता केला पाहिजे, थोडंसं काहीतरी खाल्लं पाहिजे आणि नंतर मग पुढं उशीरही झाला तरी चालतो. आता डायरेक्ट 1 वाजलाय, आता आपण 1 वाजता म्हणजे सकाळी चहा पिला आपण 5:30 वाजता आणि त्याच्यानंतर आता 12:30 झालेत. 12:30 कसले, 1च वाजलाय, आता 12:55 झालेत. तर ठीक आहे, आता इथनं आपण थोडंसं वेट करूया, कारण आपण अशा बॉर्डरला थांबलोय का तिथनं संपतं, म्हणजे ज्यांची बाउंड्री संपती, तर आपण त्या ठिकाणी थांबलोय. इकडनं माझ्या राईट साईडला लोहगाव आहे, सरळ विश्रांतवाडी आणि मागं विमाननगर एअरपोर्ट. तर बघूया आता इथनं आपल्या एक राईड पडतीये, बघतो कुठली.